एका राजाच्या दरबारात अनेक हुशार मंत्री होते. राजा देखील गुणग्राहक तसेच प्रजेची काळजी घेणारा होता. अधूनमधून करमणूक व्हावी म्हणून त्याने एका विदूषकालाही दरबारात आणून ठेवले होते. कुठेही जाताना आपल्या लवाजम्यासोबत राजा विदूषकालाही सोबत घेऊन जाई. राजा आपल्याला नेहमी सोबत नेतो, तसेच आपण राजाची करमणूक करतो या गोष्टीचा विदूषकाला मोठा अहंकार झाला होता. त्यामुळे दरबारात तो कुणाचाही चटकन अपमान करीत असे. परंतु सारेजण या गोष्टी हसवण्यावरी नेत. एकदा राजा आपल्या लवाजम्यासोबत मोठ्या जहाजातून प्रवासाला निघाला होता. अचानक सोसाट्याचा वारा वाहू लागला. जहाजाचं शीड फाटलं. जहाज हेलकावे खाऊ लागलं आणि पाहता पाहता उलटलं. प्रत्येकजण हाताला येईल त्या वस्तूच्या सहाय्याने पोहत किनारा गाठू लागलं होतं. त्यांच्या मदतीला इतर ठिकाणाहून होड्या निघाल्या. फळीच्या आधारे तरंगणाऱ्यांना सुखरूप किनाऱ्याला आणण्यात आलं. या गडबडीत विदूषकही गटांगळ्या खात होता. बाजूच्या बेटावरून काही नावाडी आपल्या होड्या घेऊन आले होते. एका होडीत विदूषकाला घेतलं. विदूषकाला घेऊन जे होडी वल्हवीत होते त्यांना विदूषक म्हणाला, मित्रांनो, माझा जीव वाचवला त्याबद्दल मी तुम्हाला खूप मोठं बक्षीस देईन. नावाडी म्हणाला, आम्हाला बक्षीस नकोय, आम्ही तर आमचं कर्तव्य केलंय. विदूषक म्हणाला, मग मी तुम्हाला दरबारात मोठी नोकरी देतो, कारण या राजाचा मी फार लाडका आहे. माझा सल्ला घेतल्याशिवाय राजा कुठलंच पाऊल उचलत नाही. राजाबरोबर मी अनेक देश फिरलोय. अशा थापा मारायला त्याने सुरुवात केली. समोरच एक बेट दिसू लागलं. नावाड्याने विचारलं, तुम्ही त्या बेटावरच्या राजाला भेटायला कधी गेलात का? विदूषक म्हणाला, हो तर, त्या राजाकडे मी अनेकदा गेलोय. तिथं माझा खूप आदर सत्कार होतो. विदूषकाच्या बढाया ऐकून नावाड्याने विदूषकाला त्या बेटावर उतरवले आणि सांगितले, या बेटावर दोन दिवस राहा, पाहुणचार करा, मग मी तुम्हाला घ्यायला येतो. विदूषक तिथे उतरला.
इकडे तिकडे पाहतो तर बेटावर चीट पाखरूही दिसत नाही. तोपर्यंत नावाडी पुढे निघून गेला. नावाडी म्हणाला, आता या बेटावर तूच राजा आहेस, कारण इथं कुणीच राहत नाही. विदुषकाला बढाया मारण्याची चांगलीच अद्दल घडली. कोणीही आपल्याला मान सन्मान देत असेल तर आपल्या मनात त्यामुळे अहंकार निर्माण होत असतो आणि तोच अहंकार आपला घात करीत असतो. त्यामुळे मान सन्मानाला हुरळून न जाता आपण आपले कार्य करीत राहावे. त्यामुळे नक्की मनाला समाधान प्राप्त होते.